de आजच्या हरिकीर्तनातील पहिली चाल हरिभक्तीपरायण गायनाचार्य विराजी महाराज मगर त्यांना सत संगत करतो हरिभक्तीपरायण गायनाचार्य शिवाजी महाराज तांबे मृदुंगाची गोड सत करते हरिभक्तीपरायण मृदुंगाचार्य हर्षद महाराज ताजने एक जणी yeah i Ha <laughs> వినంత పండుంగ వైకుంఠా శ్రీరంగ బోలా మాసీలా కుడి సహిత వాడవేలా పండుంగ వైకుంఠా శ్రీరంగ బోలా పండుగ कमी करा ट्रबल वाढवा वाढवायंत्र करा आई नसल घरामध्ये आनंद नाही वडील नसतील त्या घराला सुख नाही आता काही लोक म्हणतील मग वडील नसले सुख मिळत नाही का ज्यांना मिळत असेल त्यांना फक्त भ्रम आहे वडिला नंतरच सुखच नाही विढाल विडाल सगळ्या संकटावर मात करता येते एकदा माहेरातले वडील गेले की माहेरातलं सगळं संपद असं लोकाचं भ्रम नाही खरंय सत्य पण तर ती जागा जर कोणी टिकवली तर ते वडिलाची आठवण येत नाही त्याला दोन उदाहरण एक मोठा भाऊ मग तो कोणताही भाव असू द्या सगळ्यात लहान असू मधला असू पण ते भावाचं कर्तव्य भावाने भावापेक्षा भावा वडिलांचं कर्तव्य जर पाठ पाडलं तर वडिलाची आठवण विसरते नाही तर कोणत्याच महिलेला माहेरात गेल्यावर बाप विसरूच शकत नाही पण ते भावामुळे विसरले जातो विठाला विठाल आई महिला आईला विसरल्या माहेरात गेल्या आणि आई आईचीच आठवण आली नाही हो तिने विचार नकास का एवढ्या दिवस तुम्ही आल्या श्राद्धाला आल्या रडल्या पण आज तुमच्या डोळ्यात पाणी का नाही माझी भाऊजही आई हो विठाल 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 महत्वाचे माणसं काय करायला माणसाला दिलं सोडून खऱ्या देवाला उपाशी जो खरा देव त्याला भूक लागली इच्छा आहे त्याला अन्नाची गरज नाही बोलण्याची गरज आयुष्यभर परमार्थ करू द्या चिंतन करू द्या भजन करू द्या कीर्तन करू द्या काकडा करू द्या पन पण म्हातारपणाला त्याला सगळे जवळ येतील याची गॅरंटी आयुष्यभर परमा कीर्तन केले पण मातारपणाला पत्नी बोलत नव्हती हो। मुलगा जवळ येत नव्हता मुलगी जवळ नाही आली सगळे लोक स्वार्थी या जगात जर लोक स्वार्थी असतील तर काही लोक इतके स्वार्थी आणि म्हणून का कुटुंबाची प्रगती होत नाही आता या कुटुंबाची प्रगती झाली याच कारण कळलं का कुटुंबामध्ये जिवाळ आहे जाणे भक्तीचा जा? मी अन्ना, अन्ना आ, हो मी स्तुती म्हणून नाही सांगत मला मग अशी सांगितलं गेलं याच्या अगोदरही आम्ही इथे येऊन गेलो मला वाटतं मी इथं आलो कीर्तनाला होतो तेव्हा अन्न अन्नच ना हा होते आणि त्या काळामध्ये त्यांचा अधिकार कैलासवाशी भाऊराव आभास्कररावजी भाऊरावजी पुलाटे ह्या कुटुंबातले आधारस्तंभ कुटुंबा आहे कुटुंब मोठं सुशिक्षित आहे म्हणून प्रगती याचं कारण कळलं का सुशिक्षित माणसं प्रगतशीलच असतात असंही नाही प्राध्यापक आमच्याकडे रात्री त्याला उठता येत नव्हतं नव्हतं बसता येत <laughs> आणि वडिलांनी पैसे भरायचे दीड लाख रुपयासाठी सहा एकर जमीन सावकाराकडे घाण ठेवली आणि आता ते विसरून गेलं माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एवढी जमीन